जय भारत मित्रांनो, आपल्या देशात सध्या बहुजन समाजात जन्म घेऊन ब्राह्मणांहून कडव्या ब्राह्मणवादाचा पुरस्कार करणाऱ्या बहुजनद्रोही भंगारांच्या झुंडीच्या झुंडी बघायला मिळत आहेत. विशेषतः दोन हजार चौदा नंतर तर अशा भंगार भामट्यांचे पेवच फुटले आहे. त्यांना रोखणे कठीण काम असले तरी ते अत्यंत आवश्यक झाले आहे, कारण हे बाटगे अत्यंत निर्बुद्ध तथा बिंडोक असल्याने बदमाश भटी भामट्यांना त्यांचा दगड म्हणून वापर करणे सहज शक्य होत आहे आणि आताच्या घडीचा हा सगळ्यात मोठा धोका आहे असे माझे मत आहे. याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा म्हणून देशभरातील असंख्य घटनांकडे तुम्ही बघू शकता. अहो, इतकेच कशाला, माझ्या प्रोफाईलवरील कोणत्याही व्हिडिओ पोस्टच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघा. ज्या ब्राह्मण धर्माने बहुजनांच्या असंख्य पिढ्यांची भयानक पिळवणूक केली, त्यांच्या असंख्य पिढ्या बर्बाद केल्या, त्याच ब्राह्मण धर्माच्या समर्थनार्थ त्याच बहुजनांची आजची बिंडोक पिढी कमेंट बॉक्समध्ये आपली बुद्धी खर्च करताना दिसत आहे. हे खरंच दुर्दैवी आहे. मुळात ब्राह्मण धर्माचा शंखनाद करणारे हे मराठा बहुजन बाडगे कोणत्या पार्श्वभूमीतून आले आहेत याचा विचार होणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळच्या परिस्थितीचा विचार करावा लागेल. त्यावेळी नव्वद टक्के बहुजन समाज गावखेड्यांत कुडा मातीच्या घरात राहत होता, कुळाने शेती कसत होता, शेठ सावकाराकडून सवाई दिढीने दामदुपटीने कर्ज काढत होता व त्याच शेठ सावकारांना स्वस्तामध्ये शेतमाल विकत होता. त्यांचे कर्ज पिढ्यान पिढ्या फिटत नव्हते. अंगात झिजलेली बंडी व कमरेला लंगोटी आणि डोक्याला फेटा अथवा टोपी हा मराठा बहुजनांचा पोशाख होता. त्यांच्या बायका फाटकी तुटकी व असंख्य ठिगळं लावलेली लुगडी नेसत होत्या आणि त्यांची मुलं तर अक्षरशः अर्धनागडी होती. माझे वय आज चाळीशीत आहे, पण माझ्या लहानपणीही फार वेगळी परिस्थिती नव्हती. मी नव्वदच्या दशकातील गोष्ट सांगत आहे. माझे वडील शिक्षक होते, पण तरीही आम्हा भावंडांना दिवाळीला एकाच कपड्याचे शर्ट आणि पॅन्ट शिवल्या जात असत, हे मला चांगलेच आठवते. आमच्या घरी गुळाचाच चहा होता आणि तो परातीने प्यावा लागे. दंतमंजनच्या ऐवजी चुलीच्या राखुंडीने अथवा कडुनिंबाच्या काडीने दात घासावे लागत आणि पायात चपला तथा शाळेची पुस्तकं ठेवण्यासाठी दप्तर खूपच नशिबाने मिळत असे. एका शिक्षकाच्या घरातली ही परिस्थिती होती, तर विचार करा, शेतकरी, मजूर, शेतमजूर यांच्या घरात किती विदारक परिस्थिती असेल. विचार करा, जर नव्वदच्या दशकापर्यंत सामान्य जनांची ही परिस्थिती असेल तर स्वातंत्र्य प्राप्तीच्या नजीकच्या काळात किती विदारक परिस्थिती असेल.
गव्हाची पोळी आणि भात ही त्यांच्या दृष्टीने चैनीची बाब होती. फक्त सणासुदीला मोठ्या मुश्किलीनेच ही चैन बहुजन समाजातील बहुसंख्य जन करू शकत होते. त्यामुळे पोराबाळांना शिकवायची आर्थिक कुवत त्यांच्यात असणे शक्यच नव्हते. दसरा दिवाळी हा सण मुठभरांसाठीच आनंद देणारा होता आणि फक्त असे मुठभर धनदांडगेच असे सण धुमधडाक्यात साजरा करत असत. बाकी समस्त मराठा बहुजन समाज थंडी पावसात शेतात राबत असायचा. बाबासाहेबांच्या संविधानामुळे आणि पंडित नेहरूंच्या समाजवादी धोरणांमुळे जमीन सुधारणा कायदे अंमलात आणले गेले. कुळ कायदा लागू झाला आणि बहुजन समाज जो पिढ्यानपिढ्या ज्या जमिनीत राबत होता त्याला जमिनीचा स्वतःच्या मालकीचा तुकडा मिळाला. सहकारी पतसंस्थांमुळे सावकारांवरील अवलंबित्व कमी झाले. बँकांचे राष्ट्रीयकरण झाले आणि त्याबरोबरच ज्या बँकांत कर्ज मिळणे तर दूरच, पण गोरगरिबांना बँकेत शिरायचीही हिंमत नव्हती, त्यांना गाय, शेळ्या, मेंढ्या, शेती आणि अवजारांसाठी अनुदान व कर्ज मिळू लागले. या सगळ्या धोरणांना शेटजी, भटजी आणि लाडजींच्या जनसंघाचा अर्थात आजच्या भारतीय जनता पार्टीचा विरोध होता. कारण समाजवादी धोरणांमुळे ज्या शेटजी, भटजी आणि लाडजींचे नुकसान होणार होते तेच आर एस एस आणि जनसंघाचे पाठीराखे होते. समाजवादी धोरणांमुळे गावागावात शासकीय आणि खाजगी अनुदानित शाळा सुरू करण्यात आल्या. त्यामुळे शोषित पीडितांची मुलं मुली शिकू लागले, त्यांना नोकऱ्या मिळू लागल्या. राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस खेड्यापाड्यात पोहोचली. त्यामुळे खेड्यापाड्यातील सामान्य बहुजन समाज शहरात शिक्षण आणि नोकरीसाठी जाऊ लागला, तिथे राहू लागला. या शिकलेल्या आणि नोकरी करत असलेल्या बहुजन समाजातील युवकांना आर एस एस सारख्या देशविघातक संघटनांत काम करणाऱ्या लबाड लांडग्यांनी हेरले आणि त्यांना समाजविघातक बौद्धिक देऊन दलित, आदिवासी, ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्या विरुद्ध पेटवायला सुरुवात केली. अल्पसंख्य समाजाच्या विरोधी विचारांचे त्यांच्यावर सातत्याने हॅमरिंग करून त्यांचे ब्रेनवॉश केले. उच्च मध्यम वर्गात प्रवेश केल्यावर बहुजनांपुढे विकासाचे, प्रगतीचे नवीन प्रश्न उभे होते. पण ब्राह्मणी संघटनांच्या धूर्त भामट्यांनी त्यांच्या या प्रश्नांचे व समस्यांचे कारण म्हणून दुसऱ्याच बाबी पुढे केल्या. आधी दलित आणि मग मुसलमान हे त्यांच्या समस्यांना जबाबदार असल्याचा समज पद्धतशीरपणे पसरवण्यात आला. सन दोन हजार चौदा नंतर तर यात भरमसाठ वाढ झाली. त्यात भरीसभर म्हणून बाबाबुवांचे पीक आले. प्रदीप मिश्रा, अनिरुद्ध बापू, बागेश्वर बाबा असे अनेक भामटे बहुजनांच्या डोक्यात धुडगूस घालायला लागले. नारायण नागबळी, कालसर्पयोग इत्यादी विधी त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी जाऊन करण्याचे एक नवीनच थोतांड बहुजन समाजातील नवमध्यम वर्गाच्या डोक्यात भटांनी भरले आणि हे भरताड बहुजनही भट सांगेल तसेच करू लागले.
जशी मंदिरात गर्दी व्हायला सुरुवात झाली तशी मंदिरांची संख्या भरमसाठ वाढली. सत्यनारायण महापूजा, अखंड हरिनाम सप्ताह, कथावाचन, ज्ञानेश्वरी प्रवचन यासारख्या ब्राह्मण धर्माचे बळकटीकरण करणाऱ्या कार्यक्रमांची रेलचेल वाढली. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट यासारखे नवनवीन देवस्थान निर्माण होऊ लागले. जो बहुजन समाज आजपर्यंत कुडाच्या झोपडीत कसाबसा जगत होता तो आता वास्तुविद्याशिवाय घर बांधेनासा झाला. भटांनी त्याच्या मेंदूचा इतका कब्जा घेतला की अमुक गोष्ट अमुक दिशेला नाही म्हणून हा बहुजन समाज आपली बांधलेली सुंदर घरं पाडायला लागला आणि भट सांगेल तशी बांधायला लागला. काय म्हणावे या बौद्धिक आणि मानसिक गुलामगिरीला. मराठा बहुजनांना या बौद्धिक आणि मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न स्वातंत्र्यानंतर निर्माण झालेल्या अनेक पुरोगामी संघटनांनी तथा बहुजन महामानवांनी केला. पण बहुजन समाजातील या ब्राह्मणवादी बाटग्यांनी पुरोगामी विचारांसाठी आपल्या बुद्धीची कवाडे बंद करून ब्राह्मणांचे तळवे चाटण्यास प्राधान्य दिले. त्यामुळे भटी मेंदू जास्तच चेकाळले. त्यात मनोहर भिडे आणि बम पुरंदरे सारख्या शिवद्रोही मवाल्यांची कीड निर्माण झाली आणि या मवाल्यांनी आपल्या जहरी फवारणीने शिवप्रेमी मावळ्यांच्या फौजा गारद केल्या. भिडे आणि पुरंदरे सारख्या भामट्यांनी शिवरायांचा खोटा इतिहास सांगून शिवप्रेमी मावळ्यांची डोकी भ्रष्ट केली. त्यांच्यात धर्मांधतेचे विष भिनवले आणि या बाटग्यांना धर्मांध थयथयाटासाठी विद्वेषाचे मोठे कुरण तयार करून दिले. शिक्षणाचे अमृतपान करताच बहुजनांतील बाटग्यांनी आपला बाप बदलला. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्यापासून सुरू झालेली प्रबोधकांची परंपरा सोडून त्यांनी स्वतःला गोळवळकरी शोषक परंपरेला बांधून घेतले. असे का घडले असा प्रश्न तुम्हाला पडणे साहजिक आहे. तर याचे कारण हे आहे की बहुजन समाजातील हे बाटगे बौद्धिकदृष्ट्या कमालीचे आळशी आहेत आणि त्यांचा हा बौद्धिक आळस त्यांना सत्य इतिहासापासून दूर ठेवतो. बौद्धिकदृष्ट्या असे आळसावलेले बाटगे कोणत्याही बाबीची चिकित्सा करायला तयार नाहीत आणि कोणी त्यांच्या प्रबोधनाचा प्रयत्न केलाच तर आजपर्यंत ज्या शोषक शक्तींनी बाटग्यांच्या हजारो पिढ्यांचे शोषण केले त्यांचीच विद्वेषी बौद्धिक ऐकून हा बाटगा बिनडोकपणे प्रबोधन करणाऱ्यावरच हल्ले करतो. संघ परिवाराने धार्मिक व जातीय द्वेष पसरवण्यासाठी अशा बाटग्यांचा शिताफीने वापर करून घेतला आणि सत्ता मिळवली. माकडाच्या हाती कोलीत मिळाल्यावर ते जसे जंगलाला आग लावत फिरते तसेच दोन हजार चौदा नंतर केंद्र आणि अनेक राज्यांत सत्ता प्राप्तीनंतर या ब्राह्मणी माकडांचे झाले आहे.
मंडल आयोगाला विरोध करण्यासाठी नव्वदच्या दशकात ब्राह्मणी माकडांनी देशात मुस्लिम, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, दलित, आदिवासी यांच्याविषयी प्रचंड विद्वेषाचे वातावरण तयार करून त्यांच्या विरोधात मध्यम वर्गात स्थिरावलेल्या बाटग्यांना चिथावले आणि त्यांची माथी भडकावून त्यांच्याकडून बाबरी मशिदीचा विध्वंस घडवून आणला. अत्यंत दुर्दैवाची बाब ही की अशाच बाटग्यांपैकी एकाला पुढे करून जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ब्राह्मणी व्यवस्थेने काल्पनिक रामाच्या मंदिराचा जीर्णोद्धारही करून घेतला. वस्तुस्थिती अशी आहे की क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, शहीद भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, क्रांतिसिंह नाना पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, कॉम्रेड शरद पाटील, नरेंद्र दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश या महामानवांच्या बलिदानामुळेच बाटग्यांना चांगले दिवस आले आहेत. पण ब्राह्मणी माकडांद्वारे जेव्हा याच महामानवांची टिंगल टवाळी केली जाते, त्यांची बदनामी केली जाते, तेव्हा हेच बाटगे टाळ्या वाजवतात. इतकेच नव्हे तर बऱ्याचदा अशा टिंगल टवाळीत आणि बदनामीत मोठ्या हिरिरीने सहभागी होतात. ही हरामखोरी नाही तर काय आहे? मित्रांनो, ही परिस्थिती बदलायची असेल तर मराठा बहुजन समाजातील या बाटग्यांना अगोदर त्यांच्या दोन पिढ्या अगोदरच्या वास्तव आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीची जाण करून देऊन त्यांना भानावर आणणे आवश्यक झाले आहे. सरड्याप्रमाणे रंग बदलणाऱ्या ब्राह्मण धर्माचे बिभत्स वास्तव स्वरूप त्यांच्या नजरेत आणून देणे आवश्यक आहे. अन्यथा फुले आंबेडकरी विचारधारेच्या पराभवास हे बिभीषणच जबाबदार ठरतील. जय भारत.